ठाकरे गटाच्या राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांच्या घरी रेकी केल्याचा दावा विरोधकांनी केला. याबाबत समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन संशयित दुचाकीवरून येत मोबाईलमध्ये फोटो काढत असल्याचा आरोप झालाय. विधिमंडळातही ठाकरे गटाच्या आमदारांनी याबाबत मुद्दा उचलून धरला होता. हा प्रकार नेमका काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. या प्रकरणात संजय राऊतांच्या भांडूपमधील घराची रेकी करत असलेला व्हिडिओ व्हायरल करत संजय राऊत आणि त्यांचे भाऊ सुनील राऊत यांनी आमच्या घराची रेकी होत असून बाबा सिद्दीकीसारखं घातपात होण्याची शक्यता वर्तवली. नेमकं या प्रकरणात संजय राऊत आणि त्यांचे भाऊ सुनील राऊत काय म्हणाले ते पाहूया.
माझा पोलिसांवर विश्वास आहे. मी आत्ताच आलोय आणि पोलिसांनी सकाळपासून त्या संदर्भात तपास सुरू केलेला आहे आणि आमच्या मुंबईचे पोलीस सक्षम आहेत. पण नवीन सरकार जेव्हा आलं 2.5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, त्यानंतर सर्व राजकीय विरोधकांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. सरकार जरी बदललं असलं तरी सगळ्यांची एकदाच सुरक्षा व्यवस्था काढणं हा अत्यंत निर्घृण प्रकार किंवा राजकीय सुडाचा प्रकार. आमच्या काळात म्हणजे उद्धव ठाकरे <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अशा प्रकारचा निर्णय कधी घेतला नव्हता. त्यात माझी सुरक्षा, माझ्याकडे 1991 सालापासून सामनाचा संपादक म्हणून, सामना हा कायम हिटलिस्टवरती राहिलेलं वृत्तपत्र आहे, सामनाचा संपादक म्हणून मला सुरक्षा व्यवस्था कायम राहील. केंद्राकडून त्या संदर्भात काही सूचना होत्या. शिवसेनेचा नेता खासदार म्हणून सुद्धा सुरक्षा व्यवस्था असते, पण देवेंद्र फडणवीस <clears throat> म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण गृहमंत्री फडणवीस होते. आम्ही राजकारणामध्ये आपल्यावर टीका करतो, आमच्या भूमिका मांडतो, म्हणून तुम्ही आम्हाला शत्रू समजता आणि शत्रू समजता म्हणून तुम्ही या टोकापर्यंत येता की तुमच्या जीवितात सुद्धा धोका निर्माण झाला तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधी झालं नाही. बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या एका नेत्याची हत्या झाली, बीडमध्ये संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झाली.
परभणीत काही प्रकार घडले. महाराष्ट्रातलं वातावरण हे अधिक बिघडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, काही फोर्सेस प्रयत्न करतायत. देवेंद्र फडणवीस नक्षलवादी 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 अशी बोंब सकाळपासून मारतायत की आम्ही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये नक्षलवादी होते. नक्षलवादी आमच्यापर्यंत पोचत नाहीत. नक्षलवाद्यांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आणि त्यांचा बिमोड झालेला आहे असं गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे देशात. पण नक्षलवाद्यांपेक्षाही तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत सरकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे, त्यांच्यापासून समाजाला जास्त धोका आहे. हे बीडच्या प्रकरणामध्ये दिसून आलं की सरकारमध्ये सामील झालेले, मुख्यमंत्र्यांच्या सभोवती असलेले, गृहमंत्र्यांच्या बरोबर असलेले, उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर असलेल्या काही असे फोर्सेस आहेत ज्यांच्यामुळे या राज्यातली लॉ अँड ऑर्डर, समाजव्यवस्था पूर्ण बिघडते. पण बहुतेक या राज्यातल्या शासन प्रमुखांची अशी इच्छा दिसते, जे आमच्या विरुद्ध बोलतायत किंवा आम्हाला विरोध करतायत त्यांना गुंड टोळ्यांपासून जर काही त्रास झाला तर त्याला बहुतेक सरकारची मूकसंमती दिसते. असं एकंदरीत मला गेल्या काही दिवसातल्या या राज्यातल्या घटनांवरून दिसतं. आमच्या घरावरती पाळत ठेवतात हे काय प्रकार आमच्यासाठी नवीन नाही, किंवा आम्हाला मारण्याचा प्रयत्न अनेकदा झाला ही आमच्यासाठी नवीन नाही. पण या सरकारची, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची वृत्ती मी तुमच्यासमोर आणतो.
सकाळी एक 9, 9:15, 9, 9:13 वाजता एक बाईक आमच्या घरासमोर आली. बाईकचा नंबर दिसत नाही आहे, पण ती बाईक UP बिहारची असावी. बाईकवर दोघेजण बसले होते. संपूर्ण हेल्मेट पॅक होतं, जॅकेट बिकेट घातलं होतं. गाडी आली, उभी राहिली आणि आपल्या चॅनलची काही लोकं आपल्या घरी होती, त्यांचं लक्ष तिथे गेलं. त्यांनी रेकॉर्डिंग करत होता एका मोबाईलवर आणि त्याच्या पोटावरती वरती 5 आणि खाली 5 असे 10 मोबाईल त्यांनी लावले होते. आणि ह्या 10 मोबाईलमध्ये त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांनी मध्ये एक कुठा टाकला आणि गाडी ती निघून गेली. परंतु हे जात असताना त्यांनी सगळं घराचं रेकी करून, रेकॉर्डिंग करून हे निघून गेले. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत डेंजर आणि सिरियस आहे. पोलीस इथे आलेले आहेत, त्यांचं चालू आहे. परंतु माझ्या मते जरी बाबा सिद्दीकीची गोष्ट झाली ती इथे घडू नये म्हणून पोलिसांनी व्यवस्थित त्याची त्या पद्धतीने त्याची चौकशी करावी. संशय कोणावरतीच नाही, परंतु गोष्ट अत्यंत सिरियस आणि डेंजर आहे. आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी बाबा सिद्दीकीचं प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे आता रेकी चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रकारे संजय राऊत बोलत आहेत, ज्या प्रकारे आम्ही दोघं एकत्र जातो आणि त्यामुळे अत्यंत डेंजर आणि सिरियस गोष्ट आमच्यासाठी ती.
याबाबत ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता.
ही बाब लक्षात आणून देतो, या सदनाचे सदस्य अध्यक्ष महोदय ऐका ना, या सदनाचे सदस्य श्रीयुत सुनील राऊत यांच्या घरासमोर आज सकाळी दोन मोटरसायकलवरून कोणतरी तरुण आले. त्यांनी संपूर्णपणे आपले चेहरे झाकलेले होते आणि त्यांनी चेहरे झाकून त्यांच्या संपूर्ण घराची रेकी केली. त्यावेळेला तिथं उभे असलेले जे मीडियाचे दोन लोक होते त्यांनी विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी इथं 5 त्या ठिकाणी मोबाईल लावलेले होते, इथं 5 मोबाईल लावलेले होते, 10 मोबाईल लावून एका विधानसभा सदस्याच्या घराची आणि पार्लमेंट मधले खासदार असलेल्या संजय राऊत यांच्या घराची रेकी केली. शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, कोणाच्याही जीवित.
शासनाने नोंद घ्यावी.
येस, धन्यवाद.
आता पोलीस तपासात या दोन संशयितांबाबत भलतंच सत्य समोर आलं. संजय राऊतांच्या आरोपानंतर रेकी करणारे दोन जणांचा पोलिसांनी शोध घेतला आणि त्या दोघांचीही चौकशी केली असता ते दोघं मोबाईल टॉवरची रेंज तपासण्यासाठी तिथं आल्याचं सिद्ध झालं. सेल प्लॅन आणि इन्स्टा ICT solution company ही मोबाईल नेटवर्कची पडताळणी करते. त्या भागात नेटवर्कची चाचणी केली जाते. त्या दोघांकडं 8 ते 9 मोबाईल होते. एका लॅपटॉपच्या माध्यमातून ठिकठिकाणी मोबाईलचं नेटवर्क कसं आहे, तिथे डेटा पोहोचतो का त्याची चाचणी केली जाते, असं पोलीस उपायुक्त विजयकांत सांगर यांनी म्हटलं. पाहुयात काय म्हणालेत उपायुक्त विजयकांत सांगर.
काल ज्या पद्धतीनं आम्हाला जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं जे आहे पोलिसांच्या आम्ही 8 टीम बनवलेल्या होत्या आणि जी माहिती होती तर त्याची व्हेरीफाय आम्ही केलेलं होतं. या अनुषंगानं तपासांती ही निष्पन्न झालेली आहे की एक जे आहे की मोबाईल नेटवर्क ड्राईव्ह टेस्ट असतो आणि यासाठी जे ही कामगार होते तर ते कामगार ते आपलं काम करत होते आणि त्या अनुषंगाने ते आलेले होते आणि ते त्यांचा टेस्ट करून ते गेले. परंतु ज्या पद्धतीनं जी माहिती मिळाली तर ती आम्ही दिवसभरामध्ये व्हेरीफाय केली आणि व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीने ते कामगार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सर, याच्यामध्ये किती टीम्स डिप्युट करण्यात आलेल्या आहे? आणखी गंभीरता या प्रकरणाची मोठी होती, काय आव्हान होतं?
ज्या पद्धतीनं माहिती मिळाली तात्काळ तिथं सर्वच म्हणजे स्टाफ तिथं पोहोचलेला होता आणि आम्ही 5-8 टीम बनवलेल्या होत्या आणि 8 टीम ह्या विविध जे आहे की म्हणजे ट्रेस करण्यासाठी विविध पद्धतीने जे आहे काम करत होत्या आणि त्या अनुषंगानं आम्हाला ही गोष्ट क्लिअर झालेली आहे.
सर, याच्यामध्ये संशयात्मक असं होतं की जे मोबाईल, इतके मोबाईल त्या गाड्यांना लावण्यात आलेले होते, त्यांच्या हातात लॅपटॉप होते, त्यामुळे हा सगळा संशय बनवला. नेमकी कुठली कंपनी आणि हे नेमकं काय काम करतं?
हे जे आहे सेल प्लॅन आणि इन्स्टा ICT solution ही जी सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, मोठमोठ्या जे नेटवर्क जे नवीन मोबाईल येतात तर तिथं कशा पद्धतीने हे नेटवर्क पोहोचलेलं आहे याची ते टेस्ट करतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडे प्रत्येक दोन जे होतं दोघांच्याकडे जवळपास 8-8 9 मोबाईल होते. आपल्याला तसं ते वाटला लॅपटॉप, परंतु तो एका बोर्डवर ते 5-6 मोबाईल त्यांनी लावलेले होते. ते ठिकठिकाणी मोबाईलचं कव्हरेज कसं आहे, नेटवर्क मोबाईल डेटा कसा पोहोचतो असे ते ड्राईव्ह घेतात आणि त्या अनुषंगानं ते निष्पन्न झालेलं आहे.
संशयात्मक असं
या पद्धतीने हे कामगार आहेत. मोबाईल जे स्ट्रेंथ आहे, मोबाईलचे स्ट्रेंथ, ते नेटवर्क जे आहे कशा पद्धतीने आहे ते टेस्ट करत होते आणि ती गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे.